मी आमच्या आज पूजा केली देवबाप्पाची. काय काय बघा कशी पूजा करते सानवी आमची. घातलं की मी करतोय ना. कोणी हे लावल्यात बाबा गवळणी. हम्म कोणी लावल्या? हम्म नाही बोलवलेलं मी नाही आले.
नमस्कार मंडळी, Amhi Kolhapurkar ह्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आम्ही जात आहे बाहेर, तर तुम्ही बघाच ह्या व्हिडिओमध्ये. आणि हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला जाऊया. Thank you. आता आम्ही आलोय हॉटेलमध्ये आणि आम्ही मागवलंय ह्याच्यातलं आम अमूल चीज कट डोसा एक, अजून व्हेज व्हेज पुलाव.
विसरली सानवी, विसरलेली. तर आम्ही मागवलेला आहे अमूल चीज कट डोसा एक, ऑनियन चीज उत्तापा आणि अमूल चीज पुलाव. सानवीला काय पाहिजे तू? सानवी तू काय मागवलीस? अमूल चीज कट डोसा. तर हे हॉटेल आहे पूर्ण. सानवीचा कट डोसा आलेला आहे. घे सानू. कशी खुश झाले बघा सानवी. सानवी आ सानवी लय खुश झाले. <laughs> सानवीचा कट डोसा आलाय ना त्यामुळं. हा कशा टेस्ट सानवी सांग. हा मस्त काय, एक नंबर खरंच. दुसरी ऑर्डर आली शीतलसाठी ऑनियन चीज डोसा. Onion cheese dosa सानवीने इकडे चालू केलंय एकदम रप्पाटा, लय भारी आहे म्हणते. हा तेच ते, सॉरी, ऑनियन चीज उत्तापा आहे. खायला चालू केलंय शीतलनं पण.
होय <laughs> खा खा. ही ही माझी ऑर्डर आलेली आहे अमूल चीज पुलाव. हे बघा, याच्याबरोबर चीज पुलाव आणि दही आहे, कांदा वगैरे, लिंबू. याच्यामध्ये सगळं आम्ही चीजच मागवलेलं आहे सगळं आज. जरा वेगळं काहीतरी. काय सानू? हा, आणि सानवी हॉटेलला म्हणलं काहीतरी खायला वगैरे तर खुश होते खूप. नाही सानवी? हॉटेलला आली सानवी की खुश होते एकदम. हे बघा मित्रांनो, आम्ही नाश्ता केला आणि मित्राचा फोन आला की सत्तर रुपयाला साडी आहे जगदंबमध्ये फुरसुंगीला. कुठं आहे लोकेशन रे?
हे फुरसुंगी पासून पुढं देवाची उरुळी थोडंसं पुढं राहतंय. फुरसुंगी गोडाऊन पासून थोडंसं पुढं आहे
हां, तर हा फुरसुंगी गोडापासून पुढं आहे बघा, हा एरिया आहे.
आणि ह्या सिग्नल पासून पुढं कात्रजला रस्ता जातोय.
तर हे जगदंब, हा इकडं कात्रजला रस्ता जातोय. तर इथं साड्या आहेत बघा, बघा बघून घ्या. मान्सून सेल ऑफर आहे. चला ये, तर साड्या घ्यायला लागल्या तिथं. ओ साड्या, ओ साड्या किती किती पासून किती पण आहेत सांगा.
त्याला सर आम सत्तर पासून आहे का?
हां,
तर तुम्हाला जे घेईल तसं दो दीड हजार, दोन हजार,
सत्तर पासून दीड दोन हजार पर्यंत.
चार हजार, पाच हजार, दहा हजार.
हा घेईल तसे आहेत. तर कोणत्या कोणत्या घेतल्यात वहिनी साड्या?
फोटो घेऊन जाऊया.
किती घेतल्यात?
जाऊया आपण खायला.
भारी साड्यांची व्हरायटी आहे,
आपण सगळ्या क्वालिटी बघा इकडे. ई ई
मस्त दुकान आहे. सोन्या, ए सोन्या, तुला साडी घेतलास?
क्वालिटी बघा. हे बघा, आम्ही आम्ही ना सगळं क्वालिटी बघा.
सानवीचं आणि सोन्याचं काय झालंय बघा.
ही बघा, ही बघा, बघा, ही बघा.
<laughs> तुम्हाला कामाला ठेवूया इथं दोघांनी? ठेवूया का कामाला? सोन्या, सानू, तुम्हाला दोघांना कामाला ठेवूया इथं.
काय
किती घेतली सा बघू. ही एक घेतली रेड कलरची, ही एक घेतली आणि ही एक घेतली. घे घे कुठली बी घे, चालतंय. अं मस्त साड्यांच्या व्हरायटी तिथं. तर चला आता घे, साड्या घेऊन झाल्यात, आम्ही चाललो आता बिल करायला.
आता आम्ही बाहेरून आलेलो आहे आणि पाणीपुरीचा बेत आहे. तर आता मी खाऊन दाखवते तुम्हाला.
कसे झाले?
एक नंबर.
तर सानवी सानवीची डिमांड होती पाणीपुरी बनवायची, तर पाणीपुरी आम्ही हे बघा सगळं आणलं साहित्य आणि आता पाणीपुरी खाणार आहे आम्ही बनवून. ह्याच्यामध्ये पुऱ्या घेतल्या, तिखट पाणी सॉरी चिंचेचं पाणी, गोड आंबट तिखट, आपली शेव, बटाट्याचं स्मॅश करून घेतलं, बटाटा आणि वाटाण्याचं दही, कांदा.
शेव आणि हे दही आणि कांदा आणि
खाली घ्या ते.
सोन्या आमच्याकडे आता सोन्या पण आलाय पाणीपुरी खायला आणि ही रुद्राक्ष आलाय. काय तुझं नाव?
हातात जराशी.
रुद्र.
हा रुद्र काय?
रुद्र.
कितवीला आहेस रे?
ए रुद्र, तुला कांदा पाहिजे?
फर्स्ट.
हा फर्स्ट आहेस ला.
फर्स्ट.
सोन्या कसा आहे?
हा सगळं गळलं ते पाणी बाबा.
हा
कांदा देऊ?
कसं खातंय बघ ते.
एक आहे हातात.
शेव
दे शेव टाकी,
प्लेट दे पुढं.
प्लेट कर पुढं.
हा सांडेच नाही,
हा खावा आता. हा हे बघ, हे तोंडात डायरेक्ट टाकली. हा अक्कण.
हळू खा.
आता सानवी आमची पाणीपुरी बनवते, सोन्याला आणि बनवून देणार आहे सानवी.
चांगलं झाले.
हा सानवी बनवा लागले बघा पाणीपुरी.
अजून पाहिजे काय? बघितलं की एकच खाली.
एकच खात तसंच करते ते, कमी खाते. हम्म तिखट पाणी अजून घाल. खायला येत नाही नको, खायला येत नाही बनवू काय, खाते तशी सुकी पाहिजे तर. कांदा बिंदा घातला.
इतना भी नहीं आता, ऐसे ऐसे करते.
हम्म हा शेव घाल त्याच्यात,
अरे अम्मा, मैंने तो पूरा पूरा ही कर दिया.
दही घाल त्याच्यात सानू, दही घाल दही.
अरे
ये देख मैंने क्या
पाणी गळायला लागले खूप.
तीच पाहिजे.
हा एक नंबर. <laughs> सानवी खाले.
ये भी किया देख.
कुणाला सुकी भाजी? सगळे फोडू नको सारे.
मैंने भी किया क्या?
आणि हिंदी हिंदी का बोलता रे तुम्ही? हिंदी का बोलतीसा? का हिंदी बोलतो सांग मला,
रुद्र, हे रुद्र
बोलतो
का बोलतो सांग मला हिंदी.
स्कूलमध्ये हिंदी बोलतात म्हणून.
हा कोण कोण स्कूलमध्ये बोलतंय?
स्कूलमध्ये हिंदी बोलतात. आम्हाला स्कूलमध्ये बोलतो
घे.
तुम्हारे स्कूल में कोण बोलता है?
अरे घे की,
बोलता है.
ना
ना काय ना?
एकच बास घे आता.
ना हं?
पप्पाला सांगू फोन करून? सांगू पप्पाला फोन करू? खायत नाही पण आमच्यात सांगू? आता पप्पाचं शॉप बघून आलो आम्ही.
सांगा.
हम्म.
घे की. एक बास.
घे घे एक खाती खा, काय नावीत खा. एक दोन साडेसाडे तीन, चल घे घे लवकर.
खा मग आणि खा.
नको आता.
अरे खा की, खा सोन्या, खा तू, ती खाती,
नको.
खा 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 ना.
खा तू सोन्या.
हं.
काय लाजतीसा मर्दा हो, हा खायला लाजतीसा मर्दा हो तुम्ही, होय?
आ. खा.
खायला लाजतोस की नाही?
हम्म.
मम्मीने सांगितलं खायचं नाही म्हणून. बघ सोन्या खाल्ली. सोन्या सोन्या डायरेक्ट डायरेक्ट खाल्ली सोन्यान. कसं खायला लागलंय मध्ये सोन्या. आता सर पूर्ण खायची, आठ गोळा माठ गोळा करायची. मला बनवून देणार आहे सानू.
अजून देऊ सोन्या?
किया वाला लिया है ना.
तशीच खाणार?
हं?
तशीच खाणार? तशीच?
तू बनवणार आहेस? अरे वा, बनव बनव. हा चल
हे घे, हे घे, हे घे.
देवांश पाणीपुरीवाला.
चला सोन्या, आता सोन्या बनवणार आहे.
थांब, मोठं करूया.
हम्म.
अगं बाई ग सगळं.
आणि तुझी बनवून तुझी तूच खायची.
तुझे तू खाशील ना? खाशील ना तुझे तू? हा हा, त्याच्यात ते आता बटाटा भर.
हे घ्यायचं.
सोन्या बनवा लागले बघा पाणीपुरी. <laughs>
आणि मी इकडे बनवायला लागले.
हम्म, सांडायचं नाही खाली. हा काय रे,
सानवी देवांश पाणीपुरीवाले.
हम्म.
मग पाणीपुरीचा गाडा का?
हम्म. बस तुझ्या.
हे आपण पाणीपुरीचा गाडा तयार करूया. हे बघा सानवीन कशी मस्तपैकी बनवले.
घ्या पाणी घाला त्याच्यात.
अबे टूट क्यों नहीं रहा?
तू तोडू नको, तू खायत नसतं.
हे बघा सानवीन बनवून दिले मला.
ते आधी घालायचं नाही बाळा, आधी पाणी घालायचं. हम्म. तिकडे धर.
हम्म,
हम्म, घाल. हम्म. ते घाल आता.
हे का?
गोड. हम्म.
मला पहिलाच माहित.
हम्म. आता कांदा घाल. हे छान. आता शेव.
हा जमले की रे.
आणि खा आता. वाटी घे जवळ.
चल मग पप्पाला सांग पाणीपुरीचा गाडा घालूया काय. वा वा वा.
बस की. ते घे, ते घे, ते घे.
<laughs>
देवा.
सांडून टाकलं.
सावकाश.
आता अम, अम, अम.
हम्म.
हं. अंगावर सांड.
तुला पाहिजे रे रुद्र का? बरं बरं ठीक आहे, चालेल ठीक आहे.
देऊ रुद्र, देऊ काय?